आल्यासा आज आमचा फोटोच खाली उडी मारेल. म्हातारे कुठं आलीस म्हणून.
हे बघा अंगाला कुकुरसान भरलंय सगळं.
काय काळजी करू नका. सगळं वायरिंग उकळलं. याला सरळ करतो. काय गडी नका का काय? अरे हुंदीर, अरे हुंदीर, हुंदीर, हुंदीर. हा, 12 माकडाचा खेळ अंगात आहे. हा हा हा.
ते अरे तुझा तो पंप एवढा बदल हा घुसमटलोय की.
पण काय होतंय, पंपातलं पाणी संपलं, ये रीती
हा हा, ते खडं मारल्यासारखं ते काय म्हणायचं
आतली रीतू उठते ती आणि ती छिद्र तुमचा चेहरा फिनिशिंग करते.
झाला तू.
होय बसा. आईला काय कंपनी साबण काढते हा, नाव्याच्या तोंडाला फेस आला, खरं साबणाला काय फेस यायला खबर नाही.
अरे साबण
नव बामण. वायरिंग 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 त्यांच्याकडे ठेवत्यात ते जपून. अरा रा रा रा.
अरे तुझ्या बरसाचा केस माझ्या नाकात अडकून बसलाय.
5 डुया झाल्या, अर्धा 15 पासून ब्रश आहे, अजून ब्रशाचा एक केस आला नाही, असा ब्रश आहे. बसा बसा बसा. वायरिंग स्टार्टर वायरिंग
वायरिंग जबरदस्त आहे.
पाटिया राहू दे, पाटिया राहू दे, तुम्ही बसा भाऊजी, या राहू दे, तुम्ही बसा भाऊजी, कसे मी करतो तुमची दाढी. पाटिया राहू दे, पाटिया राहू दे, या राहू दे, तुम्ही बसा भाऊजी, कसे मी करतो दाढी तुमची. पाटिया राहू दे, पाटिया राहू दे, तुम बघून मी वसारा सजिला, तुम बघून मी वसारा सजिला. कात्री काढीता, कात्री काढीता, कात्री काढीता काढीता पळाला, कात्री काढीता काढीता पळाला, कात्री काढीता काढीता पळाला. या राहू दे, पाठी बसा भाऊजी, या राहू दे, पाठी बसा भाऊजी, कसे मी करतो दाढी तुमचे. पाठी बसा भाऊजी, पाठी बसा भाऊजी, पाठी बसा भाऊजी, पाठी बसा भाऊजी.
हे काय म्हणायचं?
या ನಿನ್ನ ಬಡ್ದನ ಇಲ್ಲಿ ಹಟ್ಟು ನಿನ್ನ ನಾನು ಬಡ್ದನಿ ಇಟ್ಟು ನಿನ್ನ ಮನ ಇಲ್ಲಿ ಮಾಡ ಕೊಟ್ಟು ನ್ಯಾ ಮಾಡ್ಸರಿ.
हे गोटून गोटून मारणार.
हा, हे हित मिळत नाही, हे बीड दिल्यात यान मारते काय जाते.
हा भेट. अरे ऊस तोडायचा
हे एकदा धरलं कोपरा आणि कोपरा घेते. बसा, 2 मिनिटात दाढी फिनिश. हा बसा.
घाटा तरी जागेवर आहे.
हा,
माझ्या विषय नाही का?
अहो सकाळी वहिनी मला म्हणल्या, नावी दादा आमच्या मालकाची मिश्यात येत नाही, तुमच्याकडे काय आहे काय मशीन? तर म्हणलं हे मशीन आमचं एकदा फिरलं की सकाळच्या बाया अशा मिशा येत्या.
आपोआप
2 मिनिटात हे शोल्डर आहे, शोल्डर
मग एक फूट अडकून नाकात बसला.
हे ते जागा करते मिशीला. 2 मिनिटात मिशा. चला
नाकाचा शेंडा तरी हाय.
अजून तुरटी फिरवायची आहे, तुरटी फिरवायची आहे. तुरटी असं वडतय वडतय.
काय बोलते अगदी मऊ
हे अजून हाय तसा ओरिजिनल शिक्का आहे.
पुढे साप गेलं बी चालतं.
मग
मला चेहरा पुसायचा राहू दे,
हे कापड लागल्याशिवाय चेहरा फिनिशिंग होतच नाही.
जरा हात मार बघू त्याच्या.
बस बस, ह्यात माल आलाय थोडा बास झाला. असं दांडगी सारखी तुम्हाला आता या असंच ठेवतो.
साधारण.
तर बायको म्हणणार यातलं दही कुठं वलातलं?
अरे सकाळी भातातलं खावा की.
हो, यांचं दही खावा आणि वर जावा. आता ही पावडर लावायची. ही पावडर लावून ढेकून पिसू तांबू गोचर तुमच्या जवळ कधीच येणार नाही.
हा
हे रामबाण औषध आहे.
बर, काय मी गोट्याला झोपलेला रे. हो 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 हो, थांबा. काय पुरी ठेवलीस काय रे? सकाळी ध करायचा आणि त्या टाकून देत होतो.
आरशात बघा, आरशात आरसा आरसा.
अरे कुठं आहे आरसा?
इकडे मागा आरसा नाही, पुढे आरसा आहे. हा,
काय मरदा तुझा आरसा, माझं नाकच तेवढं दिसत.
काय झालं? तेवढंच बघायचं, बाकीचं काय बघित बसायचं नाही. ओके आहे की नाही?
हा
हा ठीक.
ओके. घराचा तुझ्या आरशात घरात बघतो कसं आहे. मला जरा सांगा,
हा,
हे साहित्य असं तुम्ही हे आहे सांगा, कोणत्या जातीचं नाही तुम्ही?
असं असं. अहो, ज्याने अंगातल्या सळकार वार केला तो वारीक नाही.
बर,
मी सांगताय का?
जरा काही समजून सांगा की.
आम्ही वारीक वारीक करू आजामत बारीक. आम्ही वारीक वारीक करू आजामत बारीक. आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक करू आजामत बारीक.
आम्ही वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक, करू हजामत बारीक, आम्ही वारीक.
आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक,
आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक, करू हजामत बारीक, आम्ही वारीक.
आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, करू हजामत बारीक, आम्ही वारीक, करू हजामत बारीक, आम्ही वारीक, करू हजामत बारीक, आम्ही वारीक.
चौवर्ण देऊ हात, चैनाला येईल निवांत. चौवर्ण देऊ हात, चैनाला येईल निवांत. चौवर्ण देऊ हात, चौवर्ण देऊ हात, चैनाला येईल निवांत. आम्ही वारीक, आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक, करू हजामत बारीक, आम्ही वारीक.
आम्ही वारीक वारीक, आम्ही वारीक वारीक, करू हजामत बारीक, आम्ही वारीक, करू हजामत बारीक, आम्ही वारीक, करू हजामत बारीक, आम्ही वारीक.
ऐकलं का?
नाही दादा.
हा हा.
खरोखर आज तुमचा समाज आहे म्हणून आज आम्ही दिसायला सुंदर किंवा व्यवस्थित दिसतोय.
होय. बरोबर आहे.
नाहीतर दाढी मिशा केस ही आज वाढतो आम्ही आज म्हणजे दिसला पाहिजे, रासवळसारखा दिसला असता.
एक माणूस एवढं दिसला असता रे. होय.
तुमच्यामुळे म्हणजे आज आमची प्रतिष्ठा आहे.
होय.
नाही आमची पाक धुळीच मिळाली असती.
बरोबर आहे.
पण तुमचं हे काम जे चाललंय ते असंच चालू दे.
ठीक आहे. जय जय पांडुरंग पांडुरंग.